पुण्यातल्या तीन पेठा ज्यांचा इतिहास तुम्हाला माहीत नसेल, शेवटची पेठ तुमच्या मनातील पेठ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 3, शुक्रवार पेठ. पुण्यातली सगळ्यात मोठी जागा म्हणून शुक्रवार पेठेला ओळखलं जायचं. तेव्हा त्या पेठेचं नाव विजापूर असं होतं. जिवाजी भोसले यांनी ही पेठ विकसित केल्यानंतर 1737 मध्ये या पेठेचं नाव शुक्रवार पेठ असं देण्यात आलं. नंबर 2, सदाशिव पेठ. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेली पेठ म्हणजे सदाशिव पेठ. या पेठेत ब्राह्मण वस्ती जास्त प्रमाणात आहे. पानिपतच्या लढाईत सदाशिव भाऊंना वीरगती प्राप्त झाली, त्यामुळे या पेठेला सदाशिव पेठेचं नाव देण्यात आलं. पुण्यातले असंख्य जुने वाडे येथे अजूनही बघायला मिळतात आणि इथे राहणाऱ्या लोकांनी स्वतःची नवीन शैली तयार केली आहे. त्या शैलीमुळे मराठीमध्ये सदाशिव पेठ हे नवीन विशेषण तयार झाले आहे. नंबर 1, बुधवार पेठ. औरंगजेबाच्या काळात या पेठेला मोहिताबाद म्हणून ओळखलं जायचं. थोरले माधवराव पेशवा यांच्या काळात मोहिताबादचे बुधवार पेठ असं नामांतरण झालं. या भागात अनेक मंदिरं आहेत. पुण्याची ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी हिचं मंदिर आणि प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर याच भागात आहे. तसेच बुधवार पेठेतील काही भागात वेश्या व्यवसायही चालतो.